मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजी बापूंच्या पत्राची घेतली दखल कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळणार जाणाऱ्या चालकाने एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्यानं सांगोला तालुक्यातील कटफळ येथील सहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू दु। झाला होता दरम्यान आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार व्यवहार करून कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत अशी माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिल्या मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूद जवळ बनगरवाडी पाटी येथे रोजंदारीने कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कटफळ गावासह हो, तालुक्यावर शोककळा पसरली आहे या अपघातात अश्विनी शंकर सोनार इंदुबाई लक्ष्मण जाधव कमल यल्लाप्पा बंडगर सुलोचना रामा भोसले मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटफळ तालुका सांगोला यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता तर मीनाबाई दत्तात्रय बंडगर या गंभीर जखमी झाल्या होत्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांची व्यक्तिगत मदत दिली होती तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसादेत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत लवकरच कठोर अपघात ील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल असं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं